नमस्कार, Vinayak robotic spine centre Pune या ठिकाणी आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत.
नमस्कार.
आपल्या विनायक रोबोटिक स्पाइन सेंटर या ठिकाणी फक्त आणि फक्त आपण मणक्यावरती उपचार करतो आणि पेशंट शंभर टक्के वेदनामुक्त होतो आणि तो तासाभरात कोणाचाही आधार नाही घेता एकटा चालतो. हे फक्त महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये नाही, जगामध्ये फक्त विनायक हॉस्पिटलमध्ये घडतं. तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. आपल्याकडं कित्येक हजारो पेशंट येतात, कित्येक हजारो पेशंट येतात आणि ते वेदनामुक्त होऊन जातात. आपल्याकडं विनायक हॉस्पिटल या ठिकाणी सगळे पेशंट हे मणक्याचे असतात, त्याच्यामुळं अनुभवासाठी पेशंट लोकांना खूप मणक्याचे पेशंट भेटतात आणि ते एकामेकांना अनुभव सांगत असतात. त्याच्यामुळे पेशंटला धीर मिळतो आणि पेशंट सहज तयार होतो उपचाराच्यासाठी. विनायक हॉस्पिटल जे आहे तर आमचं एक मिशन आहे, महाराष्ट्र मिशन. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा शंभर टक्के वेदनामुक्त झाला पाहिजे सकट साहेब, त्याला इतरांसारखं चांगलं जीवन जगता आलं पाहिजे, ही गुप्ते सरांची तळमळ.
हं, बरोबर.
गेले पंचवीस वर्षे Dr.Avneesh Gupte न्यूरोस्पाईन उपचार लोकांना देत आहेत, त्याचा आनंद लोक घेत आहेत. वेदना घेऊन आलेला पेशंट संध्याकाळी वेदनामुक्त असतो, जाताना तो आनंदाने घरी जात असतो. हे तुम्ही कित्येक पेशंट पाहिलेले आहेत आल्यापासून, बरोबर आहे?
हा, बरोबर.
तर आता तुम्ही तुमचा परिचय सांगा, काय त्रास होता, कधीपासून होता आणि तुम्हाला विनायक हॉस्पिटलची माहिती कशी मिळाली, बोला.
माझे नाव संतोष मच्छिंद्र सकट, राहणार थेरगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. मला मणक्याचा त्रास दोन वर्षापासून चालू होता. पूर्ण हातापायाला मुंग्या, पोटाला पाठीला मुंग्या आलेल्या होत्या. पण इथं हॉस्पिटलमध्ये आल्यापासून ऑपरेशन बुधवारी झालेलं आहे. एक तासामध्ये चालू लागलो आहे. पायाच्या मु पूर्ण मुंग्या गेलेल्या आहेत, हाताच्या बी थोडेफार पूर्ण झालेले आहेत. हातपाय वर हलवू शकतो, सगळं करू शकतो व्यवस्थितमध्ये. एकदम उत्तम असं हॉस्पिटल, ऑपरेशनसाठी एकदम खास आहे.
सकट साहेब, आता वय किती सांगितलं तुम्ही? एकतीस.
वय माझं वय एकतीस आहे.
एकतीस. ह्या जर तरुण मुलाला हातापायाची ताकद कमी होत चालली होती, पाय हातपाय शरीर बधीर होत चाललं होतं, जर हा निकामी झाला, पॅरालिसिस झाला आणि जर घरात पडून राहिला, त्याची लहान लहान मुलं आहेत, आई वडील वयस्कर आहेत, हा कुटुंबाचा पिलर आहे. जर समजा कुटुंबाचा पिलरच उभा नसेल तर बिल्डिंग उभी राहू शकत नाही. ह्याचा प्रपंच सगळा पूर्ण कोलमडला असता. परंतु आमच्याकडं पेशंट फक्त बरा होत नाही, फक्त पेशंट बरा होत नाही, तो कोणाचा तरी पती असतो, कोणाचा तरी पिता असतो, कोणाचा तरी मुलगा असतो, कोणाचा तरी आधार असतो. त्याच्यामुळं आम्हाला तो एक वेगळा आनंद मिळतो की आपल्यामुळं फक्त आपण एक पेशंट बरा केला नाही, एक कुटुंब उभं केलं आहे. तर आपण जे पेशंटशी जुळलेला असतो विनायक हॉस्पिटल, हे तुम्हाला कुठं पाहायला मिळणार नाही की प्रत्येक पेशंट हा माझ्या कुटुंबातील कोणतरी घटक आहे, हा माझा भाऊ आहे, वयस्कर व्यक्ती असेल तो माझा वडील आहे, माझी आई आहे, माझी बहीण आहे. ह्या भावनेतून आम्ही उपचार करतो. केवळ दुसऱ्या कुठल्याही गोष्टीला व्हॅल्यू न देता आम्ही पेशंटच्या भावना आणि वेदना जपतो आणि त्याला वेदनामुक्त करतो.
पेशंट जर ऑपरेशननंतर जेवत नसेल तर आमची टीम त्यांना हाताने जेवू घालती, त्यांची घरच्यासारखी काळजी घेते आणि पेशंट शंभर टक्के बरा कसा होणार याकडे आमचं पुरेपूर लक्ष असतं. तर विनायक हॉस्पिटलमध्ये पेशंट आल्यानंतर पेशंटच्या सगळ्या तपासण्या ह्या एकाच छताखाली एका दिवशी होतात. जर एम आर आयला नंबर आला तर आपल्याकडे एम आर आयची जागतिक लेवलची मशीन आहे की ज्या मशीनवरती फक्त आठ मिनिटामध्ये एम आर आय पेशंटच्या हातात मिळतो आणि तो पेशंट रिपोर्ट आणि एम आर आय घेऊन सरांच्याकडे जातो. त्याच दिवशी पेशंटला रिपोर्टमध्ये काय आलं आहे आणि काय उपचार पद्धती करायच्यात ते लगेच समजतं. पेशंटचा वेळात एवढी बचत होते, त्याच्यामुळं दुसरे नवीन येणारे पेशंट पण पटकन नंबर लागून जातो एम आर आयसाठी. पुढचे उपचार लगेच समजतात. हे फक्त आपल्याकडे समजतं. ह्याच फक्त एम आर आय एक्सरेसाठी लोक तीन तीन चार चार दिवस चकरा मारतात हॉस्पिटलला आणि मग त्यांचे रिपोर्ट निघतात. तसं आपल्याकडे होत नाही. आपल्याकडे एकाच दिवशी एकाच छताखाली सगळ्या तपासण्या होतात आणि पेशंटला आनंद मिळतो. आपण जे पेशंट उपचार करतो त्याच्यामध्ये आपण ठराविक वयाचेच करत नाही. आपल्याकडं लहानापासून फार नव्वद पंच्याण्णव वर्षाच्या आजोबांपर्यंत सगळ्या लोकांवरती आपण उपचार करतो आणि पेशंट वेदनामुक्त होतो. जिकडं तिकडं बघेल तिकडं प्रत्येक बेडवरती हा मणक्याचा पेशंट बघायला मिळतो. तुम्हाला इतर कुठलाही पेशंट बघायला मिळत नाही. त्याच्यामुळं पेशंटला आम्हाला जास्त सांगावं लागत नाही, मणक्याच्या ऑपरेशनबद्दल माहिती द्यावी लागत नाही, कारण पेशंट एकामेकाचा सल्ला मार्गदर्शन घेतात की बाबा तुमचं गाव कुठलं, तुम्ही कुठून आलात, तुम्हाला ऑपरेशनच्या आधी काय त्रास होता, आता कसे आहात, हा सगळा अनुभव पेशंट टू पेशंट मिळतो. आपले हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत. जेवढ्या आमच्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत पेशंटच्या, तेवढ्या कुठल्याही डॉक्टरच्या कुठल्याही संस्थेच्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती नाहीत. हा सगळा प्रपंच कशासाठी, तर लोकांच्या मनामध्ये अजूनसुद्धा दोन हजार चोवीस साल संपत आलं आहे की मणक्याचं ऑपरेशन करावं का नाही करावं, ह्या बऱ्याच लोकांच्या मनामध्ये संभ्रम असतो. तर त्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे आमच्या व्हिडिओमधून मिळणार. सगळ्यांना एकसारखी लक्षणं नसतात. कुणाला हाताला मुंग येतील, कुणाला पायाला मुंग येतील, कुणाच्या पायातली चप्पल गळून पडली तर समजणार नाही, कुणाच्या पायाला वेदना येतील, कुणाला बधीरपणा येईल, कुणाच्या पायावरती थंड पाणी ओतलं तर कळणार नाही, गरम पाणी ओतलं तर कळणार नाही. म्हणजे पेशंट कुठल्या लेवलला आहे उपचाराच्या आधी हे त्यातून समजतं. पेशंटनी उपचार करताना उपचार हे सकट साहेब योग्य वेळेत केले पाहिजे. पॅरालिसिस होण्या अगोदर, हातापायाची ताकद जाण्या अगोदर, लघवी संडाचा कंट्रोल जाण्या अगोदर, ह्यापैकी काही जरी झालं तरी पेशंट परत सक्सेस होऊ शकत नाही. जगातली कुठलीही यंत्रणा, कुठलेही न्यूरोसर्जन किती हुशार असतील तरी पॅरालिसिस झालेल्या पेशंटवरती उपचार करू शकत नाहीत. त्याच्यामुळे पेशंटनी ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या अगोदर हॉस्पिटलला पोहोचलं पाहिजे. अजून कित्येक लोकांचा भरोसा असतो, माझा फॅमिली डॉक्टर, माझा लहानपणापासूनचा डॉक्टर, तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवता, ठेवा. परंतु जर मणक्याशी रिलेटेड आजार आला तर त्या डॉक्टरांनी तुम्हाला योग्य मार्गदर्शन केलं पाहिजे की बाबा हे काम माझं नाही, तुम्ही सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलला जा, चांगल्या अनुभवी डॉक्टरांच्याकडे जावा ज्यांची degree M B B S, M S, M C H आहे. जशी गुप्ते सरांची डिग्री आहे मणक्यामध्ये, डिग्रीच नुसती असून उपयोग नाही, त्या डॉक्टरांना अनुभव चांगला पाहिजे.
आत्तापर्यंत गुप्ते सरांनी ऑपरेशन केलेल्या पेशंटपैकी कुठल्याही पेशंटला आमच्यामुळे जीवाला धोका किंवा पॅरालिसिस झालेला नाही. योगायोगाने हॉस्पिटलचं नाव विनायक आहे. पेशंटवरती विनायकाची कृपा आहे. डॉक्टर हे एक माध्यम आहे, ते त्यांचे पुरेपूर प्रयत्न, पुरेपूर सगळे कसब लावतात, त्यांचं नॉलेज लावतात आणि पेशंटला त्यातून बाहेर काढतात. ऑपरेशननंतर पेशंटनी काय व्यायाम करायचे, कसं चालायचं, कशी काळजी घ्यायची, आमची टीम सगळं शिकवते. ऑपरेशननंतरनी सांगलेले पेशंटनी व्यायाम, मेडिटेशन सगळं व्यवस्थित केलं तर पेशंट मजबूत बनतो. म्हणजे जसं की बांधकाम केल्यानंतर जर समजा गवंड्यांनी, मिस्त्रींनी सांगितलं की प्लास्टर नवीन आहे, तुम्ही पाणी चांगलं मारा, सिमेंट चांगलं पक्कं होईल, तसंच ऑपरेशननंतर सांगितलेली जर मेडिटेशन व्यायाम पेशंटनी केलं तर पेशंट अजून मजबूत बनतो. भविष्यात त्याची गादी ज्या ठिकाणचं विनायकमध्ये ऑपरेशन केलं त्या ठिकाणी परत ऑपरेशन करायला कधीही लागत नाही. हे फक्त विनायक हॉस्पिटलमध्ये घडतं, कारण पेशंटकडनं आम्ही सगळ्या गोष्टी करून घेतो आणि पेशंट आनंदी होतो. संतोष सर, तुम्ही आता उपचार घेतले विनायक हॉस्पिटलमध्ये, तुम्ही एकदम सर्वसामान्य साध्या कुटुंबातील व्यक्ती आहात, कष्टकरी आहात, बरोबर आहे?
बरोबर बरोबर आहे.
तुम्हाला विनायक हॉस्पिटल येथील स्टाफ, डॉक्टर गुप्ते सर यांच्याबद्दल काय बोलायचं?
काय नाही, अगदी उत्तम सर बी, स्टाफ बी एकदम व्यवस्थितमध्ये आहे. सगळे काळजी घेतात, व्यवस्थित ताटकं लक्ष देतात.
उत्तम सेवा मिळाली,
उत्तम सेवा आहे, काही अडचण नाही.
छान चालू शकता तुम्ही.
छान चालू शकतो ज्यांना कोणाला.
तुमचा जो त्रास होता तुम्ही मला आता जागेवर चालून दाखवा सर.
हां,
जडपणा गेला, हात वरती करून दाखवा.
जडपणा गेला.
पूर्ण हाताची पायाची ताकद या तरुण मुलाची कमी झाली होती, शरीर पूर्ण जड पडत चाललं होतं, पोटाला चिमटा घेतला काय घेतला तरी मानेची गादी सरकल्यामुळं काय काय दुष्परिणाम होतात बघा. इथं श्वास पण अडकला जातो, श्वास पण जाऊ शकतो, इथले खालचे सगळे अवयव तुमचे निकामी होऊ शकतात टप्प्याटप्प्याने. त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला आजाराचं महत्त्व समजावून सांगतोय. जर आजार असा असेल तर वेळेत उपचार घ्या, हाच याच्या पाठीमागचा उद्देश आहे, बरोबर ना?
बरोबर.
जर ऑपरेशन केलं नसतं तर तुमची चप्पल घसरायला लागली होती, पाय सरकायला लागला होता, समजत नव्हतं, घासत चालतं जमिनीला, बरोबर आहे?
हां, घसरायला लागलं, सरकायला लागलं होतं. जास्त चालता येत नव्हतं. हां, बरोबर.
तर आत्ता पेशंट आपल्याला चालून दाखवतील. पेशंट फक्त आमचा चालतच नाही, जिना चढ उतार करतो, मोटरसायकलवर बसतो, ज्या काही ॲक्टिव्हिटी पुरुष माणूस करू शकतो त्या सगळ्या ॲक्टिव्हिटी पेशंट आत्ताही करू शकतो. मला चालून दाखवा संतोष सर. चाला बिंदास मिलिटरीसारखे. या या. अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्याकडं नेहमी प्रसारित होत असतात. आपण आता भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.